Maharashtra शासनाच्या नगर विकास विभागाच्या निर्देशानुसार संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुरुम नगर परिषदेच्या वतीने शुक्रवारी तारीख पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी शहरात भव्य पालखी सोहळा काढण्यात आला. सायंकाळी पाच वाजता नगर परिषद परिसरातून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा पालखीतून निघाली. नगर परिषदेतील अधिकारी, कर्मचारी तसेच कामगार वर्ग यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. शहरातील मिरवणूक मार्गावर ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषांनी भक्तिमय वातावरण दुमदुमून गेले. पालखीसोबत किसान चौक येथील किसान भजनी मंडळीने मनमोहक भजन सादर करत ग्रामप्रदक्षिणा घातली. यावेळी मार्गातील प्रत्येक चौकात महिला व पुरुषांनी पारंपरिक फुगडी खेळून आनंदोत्सव साजरा केला. आकर्षक सजावट, टाळ मृदुंगांचा गजर आणि नागरिकांची मोठी उपस्थिती यामुळे संपूर्ण शहर उत्सवाच्या रंगात न्हावून निघाले. गोकुळ अष्टमीच्या दिवशी राज्य शासनाच्या आदेशानुसार साजरा झालेला हा सोहळा मुरुम शहरवासियांसाठी भक्ती, परंपरा आणि एकोप्याचा अविस्मरणीय अनुभव ठरला. परंतु दरम्यान पालखी सोहळ्यात साऊंड सिस्टीमसाठी नगर परिषदेची जुनी कचरा घंटा गाडी वापरल्याचे दिसून आले. गाडीवर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जयंती संदर्भातील बॅनर लावले होते. काही ठिकाणी यावर नागरिकांनी आक्षेप घेतला. मात्र नगर परिषद कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केले की संबंधित गाडी अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत असून कचऱ्यासाठी वापरली जात नाही. केवळ आम्ही साऊंड सिस्टीम ठेवण्यासाठी ती गाडी आज वापरली आहे. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.